कोयना धरणातून विसर्ग वाढवला. कोयना धरणातून 32,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम, धरणात पाण्याची मोठी आवक. कोयना नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून गेल्या काही दिवसात धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक झाली आहे. यामुळे शुक्रवारी सकाळी 7 वाजता धरणाच्या सांडव्यावरून 30,000 क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. याबरोबरच पायथा विद्युतगृहातील 2100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 32,100 क्युसेक्स आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने नदी पात्राजवळील नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाने दिला आहे. दरम्यान कोयना धरण परिसरात संततधार पाऊस असून धरणात तब्बल 85,000 क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. यामुळे धरणाचा पाणीसाठा 80 TMCच्या वर गेला आहे. यामुळे सांडव्यावरून विसर्ग करण्यात आला आहे. नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाने दिला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.